Shinde सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन करायचं काय आहे? ते आमचेच आहेत. शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे, ती खरी शिवसेना आहे. त्यामुळे ते आमच्या मित्रपक्षाचे आमदार आम्हाला घेऊन.
हो, आदित्य ठाकरे म्हणाले की शिंदे सेनेचे 22 आमदार जे आहे ते भाजपच्या गळाला लागलेले आहे.
असं म्हणण्याकरता तर उद्या कोणी हेही म्हणू शकेल की आदित्य ठाकरेंचे जे 20 आमदार आहेत तेही भाजपच्या गळाला लागले आहेत, असं कोणाच्या म्हणण्याने थोडी होतं. आणि आम्हाला शिंदे सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन करायचं काय आहे? ते आमचेच आहेत. शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे, ती खरी शिवसेना आहे. त्यामुळे ते आमच्या मित्रपक्षाचे आमदार आम्हाला घेऊन आम्ही अशा प्रकारचं राजकारणही करत नाही. उलट शिवसेना मजबूत झाली पाहिजे याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि निश्चितपणे भविष्यात शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती अजून मजबूत होतानाच आपल्याला पाहायला मिळेल.
भाऊ, मराठवाड्यात सोयाबीनचे 1 लाख कोटींचे वायदे झालेले आहेत. दक्षिण आफ्रिकेमधून ते इम्पोर्ट करण्यात येते, त्यामुळे सोयाबीनचे दर कोसळण्याची शक्यता आहे.
आजच कुठेतरी मी वाचलं की सोयाबीनचे दर हे स्थिर झालेले आहेत. आता तुम्ही म्हणता कुठले तरी वायदे झालेले आहेत. या कपोलकल्पित कोणीतरी काहीतरी बातमी सोडते त्याच्यावर तुम्ही जाऊ नका. पूर्ण सोयाबीन आम्ही खरेदी करायला तयार आहोत. नाफेडनी त्या संदर्भातले सेंटर उघडलेले आहेत. हमी भावानी खरेदी चालू आहे. काही ठिकाणी हमी भावापेक्षा जास्त भाव बाजार देतो आहे, त्यामुळे ते बाजारातही विकलं जात आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हे वायदे झाले, ते वायदे झाले, बाहेरून आलं वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये काही अर्थ नाही.